बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे बांगलादेशींसंदर्भात. मुंबई पोलिसांनी बांगलादेशींविरोधात मोठी कारवाई केलेली आहे. वडाळा आणि अँटॉप हिल परिसरामध्ये दोघांना अटक करण्यात आली आहे. कलाम मोहम्मद अली शेखला अटक करण्यात आलेली आहे, तर सुकूर शेखला देखील अटक करण्यात आलेली आहे. दोन्ही आरोपी बनावट पासपोर्ट तयार करून परदेशी जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. मुंबई पोलिसांनी बांगलादेशींविरोधात कारवाई केलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, मुंबई पोलिसांनी दोन बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. बांगलादेशी नागरिकांविरोधात ही मुंबई पोलिसांची एक मोठी जी आहे ती कारवाई आपल्याला दिसून आली आहे. एकंदरीत मुंबईतील वडाळा आणि अँटॉप हिल परिसरात हे दोन व्यक्ती आहेत त्यांना जे अटक करण्यात आली आहे. त्यात कलाम मोहम्मद अली आणि वय वर्ष त्याचं सेहेचाळीस आणि सुकूर शेख त्याचं वय वर्ष सदतीस असे दोन जे नागरिक आहेत त्यांना अटक करण्यात आली आहे. दोन्ही आरोपी आहेत ते बनावट पासपोर्ट तयार करून परदेशी जाण्याच्या तयारीत असताना या पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. दरम्यान पोलीस या प्रकरणी अजून पुढे चौकशी करते. अजून काही बांगलादेशी नागरिक त्यांच्या संपर्कात आहे का किंवा अजून हे कुठून आले, काय मुंबई म्हणजे भारतात आपले ते कसे दाखल झाले या संदर्भात त्यांची चौकशी सुरू आहे.
अगदीच धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.